संपूर्ण देशभरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या सत्तावीस ऑगस्टला दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. मात्र आठ दिवस शिल्लक असताना अजूनसुद्धा गोविंदा पथकांचे इन्शुरन्स काढण्यात आलेले नाहीत. त्या संदर्भात ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात सर्व उपस्थित पत्रकार परिषद पार पडली. महाराष्ट्र शासनानं पंच्याहत्तर हजार गोविंदांचा इन्शुरन्स जाहीर केलाय. मात्र कमी दिवस शिल्लक असताना अद्यापही गोविंदा पथकांना इन्शुरन्स मिळाला नाही. त्यामुळे ही बाब मनसे नेते पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या लक्षात येताच तातडीनं पाच हजार गोविंदांचा इन्शुरन्स ठाणे जिल्हा दहीहंडी असोसिएशनच्या माध्यमातून काढण्यात येईल. त्यामुळे सर्व गोविंदा पथकांनी अविनाश जाधव यांचे आभार मानले. शासनाच्या वतीनं इन्शुरन्स जाहीर होतो, मात्र या इन्शुरन्सचा उपयोग बाळगोपाळांना होतोय का? सराव करताना अनेक बाळगोपाळांना इजा होते, मात्र तेव्हा इन्शुरन्स मिळत नसल्यानं अनेक गोविंदा पथकांनी खंत व्यक्त केली. त्यामुळे दहीहंडी उत्सवाच्या एक महिन्याआधी गोविंदा इन्शुरन्स अर्थात गोविंदा विमा कवच पथकांना मिळावा अशी मागणी सर्व पथकांनी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं की यावर्षी महाराष्ट्रातले साठ गोविंदा पथक स्पेनला पाठवणार आहे. साठ गोविंदा पथक यांची निवड कुठल्या पद्धतीनं केली जाईल, त्यासाठी काय अटी असतील याची नियमावली तयार करण्यात यावी अशी मागणीही यावेळेला पत्रकार परिषदेत करण्यात आली.
चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्सव आज जल्लोषात साजरा होणार असून, पण दहीहंडी उत्सवासाठी सात दिवस शिल्लक असताना सुद्धा आज ठाण्यातील सर्व गोविंदा पथक इन्शुरन्सपासून वंचित आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब यांनी शासनाच्या माध्यमातून पंच्याहत्तर हजार गोविंदांचा विमा कवच देण्याचं जे आश्वासन दिलं तर त्यांनी पूर्ण केलं. त्यासाठी आम्ही ठाण्यातले गोविंदे पथक त्यांचे आभारही मानतो. पण दुसरी बाजू, ज्या संस्थेला त्या लोकांनी जे विमा काढण्याची जी हे दिलेलं आहे ती संस्था ह्याच्यात वेगळं कारभार करत आहेत आणि जी गोविंदा पथक त्यांच्याबरोबर नाही आहेत अशा गोविंदा पथकांचा इन्शुरन्स ते काढत नाही आहेत. त्यामुळे आज आम्ही तुम आपल्या माध्यमातून सर्व गोविंदा पथकांना, ठाण्यातील सर्व गोविंदा पथकांना आवाहन करतो की ह्या वर्षी जो विमा कवच आहे, महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाश जाधव साहेब यांच्या स्वखर्चाने ठाण्यातील पाच हजार गोविंदांचा इन्शुरन्स ते आपल्याला काढून देणार आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व ठाण्यातील गोविंदा पथकांच्या वतीने अविनाश जाधव साहेबांचे आभार मानतो.